नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे ICan Training Institute च्या या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 5वीची जी 9 तारखेला स्कॉलरशिपची परीक्षा होणार आहे त्या परीक्षेसाठी येणारा मराठी विषयाचा संभाव्य पेपर कसा असू शकतो या संदर्भात आज आपण डिस्कशन करणार आहोत. चला तर मग पाहूया आजचा मराठीचा पेपर कसा असू शकतो. बघा, पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी अनु हा उपसर्ग कोणत्या शब्दाला लागणार नाही? म्हणजे काय आहे तर आपल्याला या घटकावर एक प्रश्न येतो की उपसर्ग कोणता प्रश्न येतो? उपसर्ग कोणत्या शब्दाला लागणार नाही. मग याच्यावरून आपल्याला प्रश्न कसा येऊ शकतो तर दिलेल्या शब्दाला योग्य उपसर्ग लावा, विरुद्धार्थी शब्द तयार करा, कोणता लागेल किंवा कोणता लागणार नाही. मग याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे उपसर्ग हे पाहायला मिळतात. फारसी भाषेतले उपसर्ग असतील, मराठी भाषेतले उपसर्ग असतील किंवा संस्कृत भाषेमधले उपसर्ग असतील, याच्यावर प्रश्न हा आपल्याला हमखास परीक्षेमध्ये पाहायला मिळणार आहे. तदनंतर काय आहे, समान अर्थाची असणारी वाक्प्रचाराची जोडी ओळखा. वाक्प्रचार तर आपल्याला पहिलीपासून बघायला मिळतात. वाक्प्रचाराचे अर्थ आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. समान अर्थाची म्हणजे काय, वाक्प्रचार त्या अर्थानुसार कोणता जोडीने येऊ शकतो असा प्रश्न आपल्याला इथे विचारलेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला 4 ऑप्शन दिसतात, पर्याय क्रमांक ए, पर्याय क्रमांक बी, सी आणि डी. पण तुम्ही जर बघितलं तर या प्रश्नाचं उत्तर या 4 पर्यायावरून तुम्हाला काढता येत नाही, कारण याचे 4 ऑप्शन तुम्हाला अजून खाली दिलेले दिसतात. अशा प्रकारचा एखादा प्रश्न विद्यार्थ्यांना टॅकल करण्यासाठी या विषयामध्ये विचारला जाऊ शकतो. म्हणजे काय आहे, कदाचित याच्यातलं पहिलं आणि तिसरं, दुसरं आणि तिसरं किंवा पहिलं आणि चौथं किंवा दुसरं आणि चौथं अशी 2 येणारी जोडी इथं बरोबर असू शकते. असं नसेल तर काय केलेलं असतं तर हे पर्याय जेव्हा त्यांनी दिलेले नसतात, जेव्हा सब ऑप्शन तुम्हाला दिलेला नसतो तेव्हा स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये असं सांगतात की उत्तराची 2 वर्तुळे रंगवा. किती वर्तुळे रंगवा? 2 वर्तुळे रंगवा. तेव्हा इथे येणाऱ्या प्रश्नांमध्ये जेव्हा तुम्ही आन्सर शीटला गोल करणार आहात तेव्हा तुम्हाला येणारी 2 उत्तरं ही रंगवावी लागतात. एक तर तुम्हाला येणारा प्रश्न हा अशा प्रकारे येऊ शकतो किंवा उत्तर सूचीमध्ये उत्तराची 2 पर्यायी वर्तुळे रंगवा अशा प्रकारचा येऊ शकतो. तदनंतरचा प्रश्न काय आहे, पुढे दिलेल्या मराठी शब्दाला पर्यायी इंग्रजी शब्द कोणता? आता इथं आल्याच्या नंतर आपल्याला दैनंदिनी व्यवहारामध्ये येणारे जे इंग्रजी शब्द असतात त्यांना आपल्याला पर्यायी मराठी शब्द हा निवडावा लागतो. तर अशा प्रकारचे येणारे शब्द हा प्रश्न हमखास परीक्षेमध्ये याच्यावरचा एक हा विचारलाच जातो. त्यामुळे इथे येणारे जे काही 50-60 शब्द तुमच्या दैनंदिनी व्यवहारातले असतील हे तुम्हाला माहिती असणं गरजेचंच आहे. जर तुम्ही अजूनसुद्धा वाचलेले नसतील तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला वाचणं हे गरजेचं आहे. मग मराठी शब्दाला पर्यायी इंग्रजी शब्द द्या किंवा इंग्रजी शब्दाला पर्यायी मराठी शब्द द्या, असा दोनही प्रकारे प्रश्न तुम्हाला इथे विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर काय येतं आपल्याला, तर त्याच्यानंतर आपल्याला बघा, त्याच्यानंतर आपल्याला उतारा हा स्कॉलरशिपच्या परीक्षेला ठरलेला असतो. उतार्यावर आपल्याला कमीत कमी 3 प्रश्न हे विचारलेले असतात. किती प्रश्न विचारतात, तर 3 प्रश्न विचारलेले असतात. जेव्हा आता आपण उतारा सोडवणार आहोत तेव्हा मराठीमध्ये उतारा सोडवताना एक सर्वांनी काळजी घ्यायची असते की उतारा हा एकदा वाचून आपल्याला समजत नाही, पण तो उतारा दोनदा वाचण्या इतका वेळ आपल्याकडे शिल्लक नसतो. मग अशा वेळी आपण काय करायचं आहे, तर उतार्यावर आपल्याला प्रश्न किती दिलेले असतात, तर आपल्याला प्रश्न उतार्यावर 3 विचारलेले असतात. तर हे 3 प्रश्न जर तुम्ही अगोदर वाचले, बघा काय आहे, वरील संवादानुसार कोणत्या कारणाने तापमान वाढ होणार नाही, त्याचे 4 पर्याय आपल्याला दिलेले असतात. दुसरा प्रश्न काय आहे उतार्यावरचा, वरील संवादात कोणाच्या चुकीमुळे निसर्गचक्र बदललेले आहे. हे प्रश्न जर तुम्ही अगोदर वाचले तर जेव्हा तुम्ही पॅरेग्राफ वाचायला जाल तेव्हा त्या प्रश्नांचं अचूक उत्तर तुम्ही शोधू शकता. जर तुम्ही प्रथमतः पॅरेग्राफ वाचला आणि नंतर क्वेश्चन वाचले तर पुन्हा तुम्हाला दुसऱ्यांदा पॅरेग्राफ वाचून ते प्रश्न सोडवण्यासाठी जास्तीचा वेळ हा द्यावा लागेल. तर ही गोष्ट सर्वांनी इथं काय करायची आहे, लक्षात घ्यायची आहे. उतार्यावर येणारे 3च्या 3 प्रश्न हे खूप सोपे असतात. या प्रश्नाचं उत्तर ह्या 4 पर्यायातून इथं दडलेलं असतं, आपल्याला नव्याने हे शोधावं लागणार नाही. म्हणून आपण काय करायचं आहे, प्रश्न आणि दिलेले 4 पर्याय हे शेवटपर्यंत व्यवस्थित वाचून कोणता संदर्भ वरील उतार्यामध्ये आलेला आहे हे लक्षात घेऊनच हे प्रश्न काय केले पाहिजेत, सोडवले पाहिजेत. असे आपल्याला किती प्रश्न येतात, तर 3 प्रश्न हे उतार्यावरचे आपल्याला सोडवावे लागतील. बघा, तदनंतर काय होतो, तर आपल्याला एक छोटी जाहिरात दिलेली असते किंवा छोटा उतारा दिलेला असतो. एखाद्या वेळेस तुम्हाला कविता सुद्धा दिलेली असते. प्रश्नपत्रिका जशी सेट होत जाणार आहे तसे सेम ठरलेला पॅटर्न राहील याचा आपण दाखवतोय, त्याप्रमाणेच तुम्हाला कमीत कमी इथं 2 उतारे किंवा एक उतारा एक कविता ही आलेली दिसेल. इथं आपण दुसराही काय केलेला आहे तर उतारा घेतलेला आहे. याच्यावर आपण पुन्हा 3 प्रश्न विचारलेले आहेत.
7, 8 आणि 9 क्रमांकाचे हे प्रश्न असलेले तुम्हाला बघायला मिळतील. हा उतारा वाचताना सुद्धा आपण काय करायचे आहे, तीच काळजी घ्यायची आहे की वरील उतार्यामध्ये कोणत्या कलेबद्दल माहिती दिलेली आहे. खाली 4 कला दिलेल्या असतात, पण ज्या कलेची माहिती दिलेली असते त्या कलेचा उल्लेख हा त्या उतार्यामध्ये आलेला असतो. तुम्ही अनुषंगाने हे उत्तर इथं लिहायचं नसतं. नंतरचा प्रश्न काय आहे, असत्य विधान ओळखा. आता इथे बघा, असत्य, असत्य म्हणजे काय असतो बघा, असत्य विधान ओळखा. असत्य विधान म्हणजे काय? असत्य म्हणजे असतं चुकीचे, किंवा याचा अर्थ काय होऊ शकतो, सत्य नसलेले. हे शब्द तुम्हाला व्यवस्थित कळले पाहिजेत. असत्य म्हणजे चुकीचे किंवा सत्य नसलेले म्हणजे चुकीचे असलेले, हे विधान तुम्हाला इथून काय करता आलं पाहिजे, शोधता आलं पाहिजे. इथं त्यांनी सांगितले असत्य विधान शोधा म्हणजेच कुठलं विधान शोधा, तर चुकीचं विधान शोधा. हा प्रश्न आपण व्यवस्थित वाचून सोडवला पाहिजे. आता इथं बघा, वरील उतार्यात सतत या अर्थाचा कोणता शब्द आलेला नाही. आलेला नाही म्हणजे काय, तर दिलेले 3 शब्द हे सततशी संबंधित असणारे असणार आहेत. एक शब्द हा सतत या शब्दाला संबंधित येणार नाही. हा इथं काय असतो तर प्रश्न विचारलेला असतो. आपण काय करतो, सतत उतार्यात समानार्थी आलेला, त्याच्यासारखा आलेला, पटकन 3 पैकी एक निवडतो आणि त्या उत्तराला काय करतो, गोल करतो. पण इथं तसं नाही करायचं. इथं काय करायचं आहे, चारही पर्याय वाचायचे आहेत, कारण आपल्याला इथं आला आहे विचारलेला आहे, पण कधी कधी इथे येणारा प्रश्न हा वरील उतार्यात सतत या शब्दाचा खालीलपैकी कोणता शब्द समान अर्थाचा आलेला नाही असा सुद्धा विचारला जाऊ शकतो. म्हणून आपण काय करायचं आहे की प्रश्न हा शेवटपर्यंत वाचणं हे गरजेचं आहे. इथं आला आहे म्हणजे याचं उत्तर येणार आहे, 4 पैकी एकच बरोबर असणार आहे, 3 उत्तरही इथं काय असणार आहे, चुकीचे असणार आहेत. आणि हा शब्द वरील उतार्यात आलेलाच असावा. तुम्हाला किंवा मला माहिती असणारा शब्द जर आपण ते उत्तर म्हणून लिहिलं तर ते उत्तर योग्य येऊ शकत नाही. नंतर काय दिलेले आहे बघा, आपल्याला एक येते ती जाहिरात येते, कुठल्याही वस्तूशी, कपड्यांशी, कुठल्याही घटकाशी रिलेटेड एक जाहिरात आपल्याला इथं दिलेली असते आणि त्या जाहिरातीवरचे प्रश्न आपल्याला काय करायचे असतात तर सोडवायचे असतात.
ही जाहिरात बघा, पुस्तक परिचय स्पर्धा 2022 आयोजित कोणी केलेली आहे? रसिक साहित्य व मी मराठी नेट आयोजित. हे शब्द आपण व्यवस्थितपणे वाचायचे आहेत. 15 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट 2022च्या दरम्यान ही स्पर्धा आपण काय केलेली आहे, आयोजित केलेली आहे. ही जी दिलेली आहेत ही त्याची काय आहेत, बक्षिसं दिलेली आहेत. आणि तुम्हाला जर सहभाग घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी ही खाली काय दिलेली आहे, लिंक दिलेली आहे. मग याच्यावर ते प्रश्न विचारताना कसे विचारतील, तर इथं पहिला प्रश्न बघा कसा विचारलाय, स्पर्धेचे आयोजन कुठे केलेले आहे, कोणी केलेले आहे, कोणातर्फे करण्यात आलेले आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न याच्यावर तुम्हाला विचारता येतात. आपण इथं प्रश्न काय घेतलाय की आयोजन कोणी केलेले आहे, म्हणजे ही स्पर्धा कोणाद्वारे आयोजित आहे हे तुम्हाला इथून वरून काय करायचं आहे, शोधायचं आहे. नंतरचा प्रश्न काय विचारतो, पुस्तक परिचय स्पर्धा आणि बक्षीस वितरण कोणत्या दिवशी होणार आहे. बघा आता इथं तुम्हाला प्रश्न ही जाहिरात बघायची असते, स्पर्धा कोणत्या दिवशी सुरू झाली, कोणत्या दिवशी स्पर्धा संपली, कोणता दिवस त्यांनी तिथं सांगितलेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने तुम्हाला इथं काय करायचं असतं तर ते उत्तर लिहायचं असतं. म्हणजे तुम्हाला इथे परत आपले वेगवेगळे येणारे जे दिवस आहेत ते दिवस, त्या तारखा पाठ असणं महत्त्वाचे, दिनविशेष, या दिनविशेषांना आधारून हा प्रश्न तुम्हाला काय केलेला असतो तिथं विचारलेला असतो. डायरेक्ट तो शब्द जाहिरातीमध्ये कुठेही आलेला तुम्हाला बघायला भेटत नाही. तुम्ही कितीही प्रकारच्या जाहिराती सोडवल्या तरी हा प्रश्न हा याच प्रकारे विचारला जातो. म्हणून दिनविशेष येणं किंवा ते काळजीपूर्वक वाचणं हे फार महत्त्वाचं इथे ठरतं. बघा नंतर काय विचारलेलं आहे, पुस्तक परिचय स्पर्धा सहभाग घेण्यासाठी नोंदणी कशी करायची आहे. तर आपल्याला तिथं ती नोंदणी करण्यासाठी काहीतरी एक घटक त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेला असतो. ऑफलाईन करा, ऑनलाईन करा, लिंकद्वारे करा, जाहिरातीद्वारे करा, जे काय त्यांनी सांगितलेलं आहे हे आपण इथे शोधायचं नाहीये. यातलं त्या जाहिरातीमध्ये कोणता आलेला आहे त्याच्यावरून याचा आन्सर हे लिहावं लागतं. आता हे इथंपर्यंतचे झालेले प्रश्न हे आपल्याला उतारा, जाहिरात किंवा कवितेचा एखादा घटक याच्यावर आधारित काय आहे तर आलेले आहेत. म्हणजे ह्या प्रश्नांना आपल्याला विशेष असा अभ्यास करावा लागत नाही, फक्त जर आपण व्यवस्थित प्रश्न वाचून जर बघितले तर त्याचं उत्तर हे आपल्याला तिथेच वरती दिलेलं असतं. त्यामुळे यामध्ये एकही मार्क कोणाचाही जाऊ नये याची सर्वांनी दक्षता घ्या. तदनंतर येणारे प्रश्न कसे असणार आहेत तर आता इथून पुढे येणारे प्रश्न जे आपण मराठी व्याकरणाचा अभ्यास केलेला असतो त्या अभ्यासावर आधारित येणारे प्रश्न असणार आहेत. मग आता इथं काय प्रश्न घेतलेला आहे बघा, मधमाशांच्या घरास काय म्हणतात, म्हणजे हा आला घरदर्शक शब्द. मग आपल्याकडे घरदर्शक शब्द आहेत, पिल्लूदर्शक शब्द आहेत, समूहदर्शक शब्द आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला हे शब्द आपण पाठांतर केलेले असतात. तर त्याच्यावर एक प्रश्न हा आलेला आहे, कोणाच्या घरास काय म्हणतात हा प्रश्न कोणत्याही प्राण्याचं घर, पक्षाचं घर हे तुम्हाला इथं विचारलं जाऊ शकतं किंवा त्याचा आवाज सांगा असा प्रश्न इथे येऊ शकतो. त्यामुळे हे येणं गरजेचं आहे. मग हा काय आलेला आहे, मधमाशांच्या घरास काय म्हणतात, म्हणजे आला घरदर्शक शब्द. बघा त्याच्यानंतर खाली आलेला हा जो आहे तो हा आहे समूहदर्शक शब्द की पलटण किंवा तुकडी कोणाची असते, पलटण किंवा तुकडी कोणाची असते. मग तसा अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. घोळका कोणाचा आहे सांगा, संघ कोणाचा आहे सांगा, संच कोणाचा असतो ते सांगा. याच्यावर तुम्हाला हा प्रश्न येणारच आहे. नंतर काय आहे बघा, घट तयार करण्याच्या व्यवसायात कुंभाराला घट सहन करावी लागली या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा अर्थ कोणता. आता इथं देताना जो शब्द अधोरेखित दिलेला असतो त्या अधोरेखित शब्दामध्ये तुम्ही लक्षात घ्या की त्या एका शब्दाला दोन अर्थ असतात. किती अर्थ असतात तर दोन अर्थ असतात. कोणताही शब्द घेतला तर आपण पुस्तकामध्ये एका शब्दाचे अनेक अर्थ नावाचा एक घटक वाचतो, त्या अनेक अर्थाच्या घटकावर हा आलेला काय आहे प्रश्न आहे. म्हणजे जर आपण असा प्रश्न घेतला बघा, एखाद्या व्यक्तीला, एका मुलाला खेळामध्ये हार पत्करावी लागली, तर इथं आपण काय म्हटलंय, हार पत्करावी लागली. इथं एक या शब्दाचा अर्थ किती येणार आहे, खेळामध्ये हार पत्करावी लागली म्हणजे हार म्हणजे काय झाला, त्याचा पराजय झालेला आहे. पण मी इथं वाक्य जोडलं, एका खेळाडूला हार पत्करावी लागली पण दुसऱ्या खेळाडूचा हार घालून सत्कार करण्यात आला आणि मी एका हाराला त्यातला अधोरेखित केली तर पहिल्या वाक्यातल्या हाराला अधोरेखित झाली तर तो हार म्हणजे काय असणार आहे, त्याचा झालेला पराभव. आणि जर दुसऱ्या विजयी वाक्यातला घेतला आपण तर तो हार म्हणजे काय असू शकतो, फुलांचा हार. अशा पद्धतीचा प्रश्न हा इथे आपल्याला एक विचारण्यात येतो, म्हणून आपल्याला एका शब्दाचे अनेक अर्थ हे आले पाहिजे. नंतर काय आहे बघा, पृथ्वी, पवन, पृथक, प्रतीक हे वर्णानुक्रमे लावल्यास तिसरा शब्द कोणता येईल. आता शब्द जेव्हा आपण वर्णानुक्रमे लावणार आहे तेव्हा आपल्याला बाराखडीचा अ पासून न्य पर्यंतचा येणारा जो क्रम आहे तो क्रम माहिती असणं गरजेचं असतं. पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार, काना, मात्रा हा घटक सिक्वेन्सने माहिती असणं गरजेचं असतं, तरच आपण या शब्दांचे काय लावू शकतो, वर्णानुक्रम लावता येतो, अन्यथा हा प्रश्न आपल्याला कठीण जाऊ शकतो. अशा प्रकारचे 3-4 प्रश्न आपण सोडवायचे आहेत. जर आता एकसारखे आले तर मग रु आधी येतो का, र आधी येतो का, क आधी येतो, प आधी येतो, दुसरा आहे थ येतो का, व येतो का, हा सिक्वेन्स आपल्याला अ पासून न्य त्यांच्या प्रश्नांमध्ये माहिती असणं गरजेचं आहे, तरच आपण हे शब्द वर्णानुक्रमे लावू शकतो, अन्यथा आपल्याला हा शब्द वर्णानुक्रमे लावता येणार नाही. नंतर काय आहे, पुढील प्रश्नातील चुकीचा अर्थ असलेल्या अलंकारिक शब्दाचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ निवडा. अलंकारिक शब्द म्हणजे आपण पाठ केलेले असतात, त्या शब्द एका शब्दाला विशिष्ट असा अर्थ आलेला असतो. मग आता इथं काय विचारलंय, चुकीचा अर्थ, म्हणजे इथं चुकीच्या अर्थाची जोडी विचारलेली आहे, म्हणजे चुकीची जोडी सांगायची. 4 पैकी 3 जोड्या ह्या इथं काय असणार आहेत तर बरोबर असणार आहेत, आणि एक जोडी ही इथं काय असणार आहे, चुकीची असलेली आपल्याला बघायला भेटेल. मग इथं अलंकारिक शब्द हे आपल्याला येतात आणि त्याच्यावर प्रश्न हा आपल्याला सोडवता आला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांच्या आवडीचा प्रश्न असतो तो म्हणजे काय, विरुद्धार्थी शब्द. सगळ्यांना हा प्रश्न खूप सोपा वाटतो की मला काय सांगायचं आहे, विरुद्धार्थी शब्दांची जोडी सांगायची आहे. पण प्रश्न कसा आहे बघा, दिलेल्या प्रश्नातील विरुद्धार्थी शब्दांची अचूक नसलेली जोडी ओळखा. अचूक नसलेली म्हणजे जसं मी पुन्हा मगाशी सांगितलेलं होतं की असलेली नसलेली, इथं काय प्रश्न विचारलाय, अचूक नसलेली म्हणजेच काय, बरोबर असलेली. अचूक नसलेली बघा, अचूक म्हणजे काय येतो हा, सॉरी बरोबर. इथं काय विचारलाय, नसलेली, मग कसली विचारली बघा, बरोबर नसलेली. मग बरोबर नसलेली म्हणजेच ही जोडी कसली असणार आहे, चूक असणार आहे. कसली असणार आहे, चूक असणार आहे. अचूक नसलेली म्हणजेच अचूक म्हणजे काय, बरोबर नसलेली. बघा त्याच्यानंतरचा प्रश्न काय येतोय, 19 नंबर येतोय, सिंहाच्या पिल्लाला काय म्हणतात. बघा आता हा कोणता शब्द आला, पिल्लाला काय म्हणतात, म्हणजे हा शब्द आला पुन्हा आपला पिल्लूदर्शक शब्द. कोणता आलेला आहे, पिल्लूदर्शक शब्द. मागाशी आपला घरदर्शक आलेला होता, आता कोणता आलेला आहे, पिल्लूदर्शक शब्द आलेला आहे. सिंहाच्या पिल्लाला काय म्हणतात, हरणाच्या पिल्लाला काय म्हणतात, गाईच्या पिल्लाला काय म्हणतात, असे प्रश्न आपल्याला इथे विचारले जातात. नंतरचा काय आहे, राम हापूस आंबा खातो या वाक्यातील उद्देश भाग ओळखा. प्रश्न काय विचारलाय, उद्देश भाग. उद्देश म्हणजे वाक्यातला काय असतो, कर्ता असतो. भाग म्हणजे उद्देश आणि उद्देशाविषयी संबंधित असणारा. अजून घटक असा त्याला उद्देश भाग म्हटलं जातं. कर्ता आणि कर्त्याविषयी माहिती सांगणारे अधिकचे शब्द या घटकामध्ये आलेले आपल्याला बघायला मिळतात. म्हणजेच काय ओळखायचं आहे, वाक्यातला कर्ता आणि कर्त्याशी संबंधित असणारे घटक आपल्याला इथं ओळखायचे असतात. मग इथं आपल्याला उद्देश भागाबरोबर विधेय भाग ओळखा असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. विधेय म्हणजे काय असतं, वाक्याचं क्रियापद असलेलं आपल्याला बघायला भेटतं. नंतरचा क्वेश्चन काय आहे, दिलेल्या नामाचे अनेक वचन ओळखा. एक वचन, अनेक वचन, लिंग हा प्रश्नही आपल्याला 100% विचारला जातो. आता इथं शब्द काय दिलेला आहे बघा, कवी दिलेला आहे. कवी या शब्दाचे अनेक वचन ओळखा. मग जेव्हा आता आपण एक वचनाचे आणि अनेक वचनाचे प्रश्न सोडवणार आहोत तेव्हा काही गोष्टी ह्या लक्षात ठेवाव्या लागतात. काही शब्दांचं एक वचन, अनेक वचन म्हणजेच दोनही रूपे ही सारखी असू शकतात. स्त्रीलिंगी शब्दाचं अनेक वचन होताना वेगळ्या प्रकारे होऊ शकतो, पुल्लिंगी शब्दाचं अनेक वचन होताना वेगळ्या प्रकारे होऊ शकतं, नपुसकलिंगी शब्दाचं अनेक वचन होताना ते वेगळ्या प्रकारे होणार आहे. मग दिलेला शब्द प्रथमतः बघा कोणता आहे आणि त्याच्यानुसार त्या शब्दाचं वचन हे आपल्याला बदलावं लागेल. काही शब्दांचं वचन दोन्ही वचनामध्ये सारखाच असणारा शब्द सुद्धा तुम्हाला इथे येऊ शकतो. त्याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, योग्य विरामचिन्ह वापरा. विरामचिन्ह काय असतात, पूर्णविराम, स्वल्पविराम, अर्धविराम, प्रश्नचिन्ह, अपासरण चिन्ह, काकपद अशासारखी विरामचिन्ह आपण पाहिलेली आहेत. एक वाक्य आपल्याला दिलेलं असतं आणि त्या वाक्यांमधलं एक विरामचिन्ह हे इथं काय केलेलं असतं, गाळलेलं असतं. मग हे जे दिलेलं वाक्य आहे या वाक्यामध्ये सुरुवातीला शेवटी काय येतंय विरामचिन्हांमध्ये ते तुम्हाला अचूकदृष्ट्या इथं निवडायचं असतं. मग खाली चार पर्याय बघा, त्या चार पर्यायावरून त्याच्यामध्ये अव्ययांमधला कोणता शब्द आलेला आहे ते बघा आणि त्याच्यानुसार व्याकरणिकदृष्ट्या योग्य विरामचिन्ह घालून अगदी सोप्या पद्धतीचा हा प्रश्न असतो, आपल्याला तो सोडवता येतो. त्याच्यानंतरचा पुन्हा सगळ्यात सोपा शब्द असतो शुद्ध शब्द सांगा. बऱ्याच परीक्षा जर आपण पाहिल्या तर बऱ्याच परीक्षांमध्ये हा प्रश्न वारंवार विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नांवर खूप वेळा त्यांनी काय केलेलं आहे तर विचारून रिपीट रिपीट हा पुन्हा सुद्धा रिपीट येऊ शकतो, हा पुन्हा सुद्धा रिपीट येऊ शकतो. हा बराच वेळा विचारल्यामुळे आपण ह्याला काय केलेलं आहे इथं पेपरमध्ये फक्त एक अनुषंगासाठी घेतलेला आहे, पण आपल्याला प्रश्न काय येणार आहे, शुद्ध शब्द सांगा, शुद्ध शब्द ओळखा, शुद्ध नसलेला सांगा, अशुद्ध असलेला ओळखा, असा वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला प्रश्न विचारला जातो. म्हणून आपण इथं शुद्ध शब्द निवडत असताना काना, मात्रा, वेलांटी, उकार यांचा आधार घेऊन हा शुद्ध शब्द निवडायचा असतो. त्यामुळे तुम्ही आत्तापर्यंत तुमच्या पाचवीच्या पुस्तकापर्यंत जेवढ्या शब्दांची यादी तुम्हाला मिळेल, तेवढे शब्द तरी किमान तुम्ही ह्याच्यामध्ये वाचलेले असले पाहिजेत. त्याच्यानंतरचा बघा, मगाशी म्हटल्याप्रमाणे आलेला आहे विरुद्धलिंगी शब्दाची योग्य जोडी ओळखून पर्याय निवडा. म्हणजे इथं लिंग दिलेला आहे, पुल्लिंग आणि स्त्रीलिंग असा शब्द आलेला असतो. त्यातले काही जोड्या त्यांनी काय विचारलं आहे, योग्य जोडी, म्हणजे 3 जोड्या ह्या अयोग्य असतील, एकच जोडी याच्यामध्ये काय असेल तर बरोबर जोडी म्हणून ओळखता येईल. मग 3 पर्याय हे चुकीचे आणि एक पर्याय हा काय असतो तर याच्यामध्ये बरोबर पर्याय असणार आहे. त्यामुळे चारही पर्याय वाचणं पुन्हा एकदा काय राहणार आहे आपल्याला क्रमप्राप्त राहणार आहे. आणि अजून एक प्रश्न येतो 5वीच्या वर्गासाठी, तर काही शब्द आपल्याला विस्कळीत करून दिलेले असतात. कसे करून दिलेले असतात तर विस्कळीत दिलेले असतात आणि विस्कळीत शब्दांपासून आपल्याला एक अर्थपूर्ण शब्द हा काय करायचा असतो, तयार करायचा असतो. मग अर्थपूर्ण शब्द तयार झाल्याच्या नंतर आपल्याला परीक्षक त्याच्या पद्धतीने प्रश्न विचारतो. शेवटचे अक्षर सांगा, मधले अक्षर सांगा, पहिले आणि दुसरे अक्षर सांगा, त्याच्यातून त्याचा समान अर्थाचा निवडा, विरुद्ध अर्थाचा निवडा, अशा प्रकारचे प्रश्न हे आपल्याला स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये आत्ता काय केले जाऊ शकतात तर विचारले जाऊ शकतात. हा आपण 9 तारखेला येणारा परीक्षेसाठी संभाव्य पेपर म्हणून आपण ह्या 25 प्रश्नांची काय घेतलेली आहे तर एक छोटीशी उजळणी घेतलेली आहे. जर तुम्हाला हा पेपर सोडवायचा असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कमेंट करा, हा पेपर तुम्हाला पाठवण्यात येईल आणि तुम्ही तो सोडवून पुन्हा आम्हाला पाठवू शकता. धन्यवाद.